जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकांची मतमोजणी आज होते. दोन्ही राज्यात दुपारपर्यंत निकाल स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. जम्मू काश्मीरमध्ये अठ्ठावीस तर हरियाणामध्ये नव्वद केंद्रांवर मतमोजणी होते. मतमोजणीसाठी प्रशासनानं सर्व सज्जता केली असून मतमोजणी केंद्रांवर सुरक्षा व्यवस्थाही तैनात आहे. दोन्ही राज्यांमध्ये प्रत्येकी नव्वद जागांसाठी निवडणूक झाली. कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस अ हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या या पहिल्याच निवडणुका आहेत. तसंच इथल्या नागरिकांनी अनेक वर्षांनंतर शांततापूर्ण वातावरणात निवडणुका अनुभवल्यात. या सगळ्या पार्श्वभूमीवर इथल्या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जम्मू काश्मीरमध्ये त्रेसष्ट टक्क्यांहून अधिक मतदान झालं असून या निवडणुकांच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये लोकशाहीचा नवा अध्याय लिहिला जात आहे. हरियाणामध्ये गेली दहा वर्ष भाजपाची सत्ता असून भाजपा राज्यात पुन्हा सत्ता स्थापन करणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दोन्ही राज्यांमध्ये छोटे पक्ष आणि अपक्ष महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत.